नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहे बरं का. एकदम सोप्या पद्धतीने आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीने बनवणार आहे. तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. आपल्याला सगळे धिरडे घरगुती साहित्यामध्ये बनवायचे इथं एकदम सोप्या पद्धतीने. मी इथं ह्या वाटीने दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय चाळून, अर्धी वाटी जाडसर गरा घेतला. तर आपण धिरड्याला सुरुवात करू. हे नाश्त्यासाठी बनविलं तरी चालतं बरं का, आणि मुलांना डब्याला दिलं ना तरी पण चालतं, मुलांना पौष्टिक खायला भेटतं. गऱ्याने मस्त जाळीदार धिरडे होते बरं का. ते गरा आपण मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. तर हे मिरच्या, कोथिंबीर आपल्याला सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो सगळं टाकायचं आहे याच्यामध्ये. टाकून घेऊ अर्धा चमचा हळद, एक चमचाभर लाल तिखट, आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे, एक चमचाभर जिरे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं चवीनुसार मीठ. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना ज्वारीची भाकर आवडत नाही खायला, असं जर पदार्थ बनवला सगळे आवडीने खातेत. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ सगळं. एकदाच नाही वाटायचं बरं का लय मोठं पाणी, हळूहळू सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गिटोळ्या नाही राहिल्या पाहिजे बरं का, आणि गऱ्यामुळं पाणी शोषून घेतंय. सगळं एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपण सगळं पीठ मिक्स करून घेतलंय. पा पातळ बनवलेलं आहे, जास्त घट्टसर नाही ठेवायचं. आपण चूल पेटून घेतली, तवा ठेवून घेऊ. तवा गरम झालाय, आपण तेल सोडून घेऊ चौकून. तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे बरं का. सगळ्या बाजूनी तेल फिरून घ्यायचंय. आणि धिरडे टाकताना आपल्याला बुडापासून सगळं हलवून घ्यायचंय बरं का. खाली जाऊन बसतं सगळं घट्ट घट्ट. आपण आता धिरडं सोडून घेऊ. सगळ्या बाजूनी असं सोडून घ्यायचंय. कडाने थोडंसं तेल सोडून घ्यायचंय. खूप चवदार लागते बरं का असे धिरडे खायला. आणि ज्वारी आपल्या आहारामध्ये पाहिजेच. खालच्या बाजूनी भाजलंय, आपण पलटी करून घेऊ आता. मस्त जाळीदार झालेला आहे पहा.
पहा मस्त भाजलंय. अंड्याच्या पोळीला काय करते असं भारी झालंय. कसं दिसतंय हो?
लय छान.
छान दिसतंय.
हो, राम वाट बघतोय आता आपली.
द्या मला गरम गरम. थांब, तुला घालते मी दम. चमच्यान नसतं खायचं रामा रामा.
रामने खाल्ले का नाही?
हा. हम्म.
आपण दुसरं पण धिरडं सोडून घेतलंय आणि पहिलं भाजलेलं बाई बसल्यात. हे दादा बसलाय, राम पण बसलेला आहे खायला. बाई कशी झाली धिरड्याची चव?
एकदम छान झाली बाई.
छान झाली?
हो, लय चवदार.
चवदार लागतेत ना? कसं झालं रे दादा? चांगलं झालं? चवदार लागतंय ना?
रामला तर लय आवडलं आमच्या.
कसं झालं राम? छान झालं ना? सांग काकाला छान.
राम लय शांत शांत आहे आज.
हा छान. हम्म.
ते बघ छान म्हणतोय.
दादा खातो, लय छान लागत.
आपण आता हे पण पलटी करून घेऊ. खालच्या बाजूनी भाजलंय चांगलं. आणि सगळे असेच बनवू, गरम गरम यांना खायला पण देऊ.
हा हं.
मस्त भाजले.
धर ना हातात तुझ्या चटई राहू दे मावशीला.
पहा किती मस्त भाजलेलं आहे खरपूस. असे सगळे बनवून घेऊ आपण.
भाग्यश्री पण भरपूर जाळीदार झाली बरं का.
हो
म्हणजे आता भाग्यश्री मस्त एक एक धिरडे बनवती बरं का. आणि आपलं मस्त गरमागरम खाण्याचं काम चालू आहे.
धरा,
राम तर नुसते भांडेच फेकतोय आज. <laughs> राम पोट भरलं काय?
घ्या गरम गरम खाऊन.
रामचं भरलंय मंडळी पोट. मंडळी बघू शकता किती छान असे धिरडे झालेले, एकदम जाळीदार झालेले आहेत बरं का. आणि या आता आपल्या धिरडेची गरमागरम चव घ्यायला. धिरडेच म्हणतात ना भाग्यश्री याला, ज्वारीच्या पिठाचे आणि गऱ्याचे
हो हो. तुम्हाला मिरची घ्यायची का त्यासोबत खायला?
लय चव लागली
असे छान झालेले असणार आहेत. राम रामला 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 रामला, थांब थांबा थांबा थांबा, गार हो द्या, गरम आहे, थांब देतो देतो.
चव लागली बाई?
हं, हं.
त्याच्याशिवाय थोडा.
मस्त आता आपण गरमागरम चव घेऊ आपल्या धिरडेची. तुम्ही आठवणीने धिरडे खाण्यासाठी या बरं का मंडळी. असे छान होतात ना. आणि मंडळी अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवले जातात, बरोबर ना
हो.
मंडळी? काय चव आहे चुलीवरचं गरमागरम म्हटलं ना कधी पण छानच होतं. भाग्यश्री एकदम छान झाली बरं का.
हा झाले का छान?
हम्म मंडळी बरोबर आहे ना मंडळी?
खा मग गरम गरम.
असे पदार्थ आहे ना भाग्यश्री नेहमी बनवत असते, लहान मुलांना असू द्या, आपल्याला असू द्या. आणि आमच्या गावाकडे कसं असतं, शेतकऱ्याचं जीवन कधी कसं असतं, थोडा वेळ भेटला म्हणजे असे पदार्थ बनवून खात जायचे.
तर कुणी कुणी खाल्लेले आहे ना ज्वारीच्या पिठापासून बनवलेले धिरडे, नक्की कमेंट करून कळवा बरं का. आता खूप मोठा परिवार आहे आमचा, तरी भरपूर धिरडे होणार आहेत. भरपूर होतील ना?
हो, भरपूर होतील.
चुलीवर मस्त गरमागरम होत आहे. भाग्यश्री, अजून एक पाहिजे.
हा हा देते, भाजू द्या.
थोडंसं कच्चं जरी राहिलं ना तरी चालेल, कारण की खूप छान लागतंय. असू दे असू दे भाग्यश्री, लय छान झालेत. थोडंसं कच्चं जरी राहिलं ना काही अडचण नाही त्याला.
घ्या.
हांड्याच्या पोळीपेक्षा छान. थोडंसं भाजून द्या म्हणे धिरडं, पण आता दम कोणाला निघतोय असं गरमागरम आणि चवदार लागले हो. घेतलं मी उतरून बळच, पण भाजलंय बरं का.
हो,
मंडळी, चुलीवरच्या जेवणाची ना चवच नाही रे असती बरं का. कुठलाही स्वयंपाक एकदम छान,
छान झाली ना चव मग?
लय छान.
मीठ वगैरे बरोबर आहे का?
हम्म सगळं. तर चला मंडळी, तुम्ही अशा ज्वारीच्या पिठाचे धिरडे नक्की बनवा जा आणि नक्की खात जा बरं का. खूप छान लागते ते खाण्यासाठी.
तर चला तुम्ही पण अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवा आणि सगळ्यांना गरम गरम खाऊ घाला. आणि कुणी कुणी खाल्लेले आहे ते पण कमेंटमध्ये कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आजचे धिरडे आवडले असेल ना व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.